नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जी बोर्ड परीक्षा होणार आहे त्या बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये आज आपण एक महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करतो आहे. आजचा आपला विषय एच एस सी बोर्डाची जो इंग्रजी विषय आहे त्या इंग्रजी विषयाला सुरुवात करूयात. आज आपण हा विषय घेण्यापाठीमागं प्रामुख्याने दोन कारणं आहेत. जुलै दोन हजार चोवीसची परीक्षा आता सुरू होणार आहे, तर बऱ्याचशा मुलांच्या कमेंट आहेत की सर आम्हाला बोर्ड परीक्षेसाठी इंग्रजीचं मार्गदर्शन करावं, तर त्यांनाही हा व्हिडिओ उपयोगी येईल आणि जे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये बोर्डाची परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. तर आपण दोघांचा विचार करून ह्या विषयाला थोडीशी सुरुवात करूयात. मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी सत्तर ऐंशी टक्के असे आहेत की त्यांना इंग्रजी हा विषय फार अवघड वाटतो आणि मार्क मिळवण्यास इवन पास होण्यास देखील प्रॉब्लेम निर्माण होतात. तर अशा विद्यार्थ्यांनी नेमकं काय करावं की ज्याच्यामुळे तुम्हाला हा विषय सोपा जाऊ शकतो किंवा या विषयामध्ये मार्क मिळवता येऊ शकतात. मित्रांनो, विषय अवघड जाण्यापाठीमागं अनेक कारणं आहेत, परंतु आपण अवघड समजण्याऐवजी तो सोपा जाण्यासाठी काय करायचं आणि तो सोपा कशा प्रकारे आपल्याला स्वतःला करता येऊ शकतो या विषयीचा विचार करूयात. अवघड जाण्याची कारणं शोधण्यापेक्षा सोपा करण्यासाठी काय करायचं याचा विचार करूयात. तर बोर्ड परीक्षेचा आपण विचार करून ह्या गोष्टी विचारात घेतोय. तर मी इंग्रजी विषयासाठी काही गोल्डन टिप्स आज तुमच्यासाठी देतोय ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जेव्हा ह्या विषयाचा अभ्यास करायला तुम्ही स्वतः मनाने तयार व्हाल आणि तयारी सुरू कराल तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल. म्हणून मी सांगितलं की जुलैच्या आत्ताच्या मुलांनाही हा व्हिडिओ उपयोगी येईल आणि पंचवीसमध्ये जी परीक्षा देणार आहे त्यांनाही उपयोगी येणार आहे आणि भविष्यात जे इंग्रजीचा अभ्यास करून परीक्षा द्यायच्या म्हणत असतील तर त्या प्रत्येक एक्झामच्या वेळेस हा व्हिडिओ त्यांना उपयोगी येऊ शकतो. तर मित्रांनो, या विषयाची जर आपल्याला व्यवस्थित सुरुवात करायची असेल तर पहिलं काम करावं लागेल तुम्हाला, ह्या विषयामध्ये असणारे टॉपिक समजून घ्यावे लागतील. एखादी जुनी बोर्डाची प्रश्नपत्रिका समोर घ्या, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये सर्व प्रश्न एकदा व्यवस्थित वाचून समजून घ्या किंवा लिहून काढा बाजूला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आहेत. जसं मी या ठिकाणी पाहिलं की ट्रू अँड फॉल्सचा प्रश्न आहे, ट्रू आणि फॉल्स म्हणजे काय? चुकी बरोबर विधान आपल्याला ओळखायचं. एखाद्या पॅरेग्राफच्या खाली चुकी बरोबर विधानं ओळखा अशा पद्धतीची सूचना येते आणि विधानं दिलेली असतात. मग दिलेलं विधान चूक आहे की बरोबर आहे हे ओळखायचं आहे तुम्हाला, तर ते ओळखायला सहज ओळखता येण्यासारखा भाग आहे. तुम्ही जर थोडासा विचार केला थोडासा तर तुम्हाला ते दिलेले विधान चूक आहे की बरोबर आहे ओळखता येतं. मी का म्हटलं थोडंसं तुम्हाला विचार केल्यावर कळेल, कारण ट्रू असणारं बरोबर असणारं विधान जसंच्या तसं तुम्हाला वरती पॅरेग्राफमध्ये भेटू शकतं. भेटलं तर ते विधान बरोबर, नाही भेटलं त्याच्यात काही बदल दिसला, काही शब्द बदललेले असतील तर ते फॉल्स आहे, चुकीचं आहे. एवढं फक्त लॉजिक तुम्ही लावलं तरी त्याचा अर्थ न कळताही तुम्हाला चुकी बरोबर विधानं ओळखता येतात. मग असे कोणकोणते प्रकार आहेत ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नांचे, ते समजून घ्या. मग मी चेक केलं तर मला असं दिसतंय की सोपे याच्यातले कोणते प्रश्न असू शकतात. जसं ट्रू ऑर फॉल्स ओळखायचं सोपं होतं. तसं दुसरं आहे की पॅरेग्राफमध्ये दिलेल्या ज्या घटना आहेत त्या अरेंज the sentence म्हणून विचारल्या जातात. अरेंज करायच्या म्हणजे काय, ज्या क्रमाने ती घटना घडत गेली त्या पॅरेग्राफमध्ये जी काही सिच्युएशन दिलेली आहे ती सिच्युएशन ज्या क्रमाने घडत गेली त्या क्रमाने ते विधानं आपल्याला क्रम लावून पुन्हा लिहायची असतात. मग पहिलं कोणती घटना घडली, दुसरी नंबरला कोणती घडली, तिसऱ्या नंबरला कोणती घडली, हे पॅरेग्राफमध्ये जर तुम्ही ते दिलेल्या सेंटेन्स अंडरलाईन करत गेलेत तर पहिली घटना घडली ती पहिल्या नंबरला दिसेल, त्यानंतर दुसऱ्या घटनेचं वाक्य दोन नंबरला मिळेल. आधी दिलेली चारही वाक्य पॅरेग्राफमध्ये अंडरलाईन करा आणि त्या पॅरेग्राफमध्ये अंडरलाईन केलेल्या वाक्यांना क्रम द्या आणि त्या क्रमाने आपल्या प्रश्नपत्रिकेतले जे वाक्य आहेत त्यांना क्रम द्या. व्यवस्थित साध्या सोप्या भाषेत आणि अगदी हळुवारपणे मी ह्या गोष्टी सांगतोय, तर मला वाटतं तुम्हाला ह्या गोष्टी समजत असाव्यात, समजायला हव्यात. याच्यापेक्षा तुम्हाला सोप्या पद्धतीने हे विषय समजणार नाहीत. त्यामुळं समजलं नसेल तर रिपीट करून एकदा पुन्हा ऐका काय सांगितलं. त्यानंतर समरी रायटिंग हा एक प्रश्न आहे की तो प्रत्येक विद्यार्थ्याला मार्क देऊन जातो. शिक्षक बऱ्याच वेळेला मुलांकडून अपेक्षा करतात की त्यांनी हा प्रश्न लिहिलेला असावा, कारण त्या प्रश्नाला आम्ही काहीतरी गुण देऊ. पण तुम्ही हा प्रश्न लिहायचंच टाळताय. काही विद्यार्थी लिहित नाही, काही विद्यार्थी कशाही ऑड मेथडने लिहितात. तर ते समजून घ्या, समरी कशी लिहायची असते, कशा पद्धतीने क्रम असतो आणि काय काय त्याच्यात लिहिलं जातं. ऑलरेडी आपण याचे सगळे व्हिडिओ प्रत्येकाचे सेपरेट बनवलेले आहे. पुन्हा आपण त्याच्यावरती चर्चा करून व्हिडिओ बनवणार आहोत, परंतु जर तुम्हाला अर्जंटमध्ये आत्ता हवे असतील तर आपण हे सगळे व्हिडिओ बनवलेत, हे पाहून घ्या. ट्रू ऑर फॉल्स कसं ओळखायचं मी शिकवलं आहे, अरेंज the sentence कसं ओळखायचं उदाहरण घेऊन बोर्ड पेपरचे मी दाखवलेले आहेत. समरी रायटिंग कशी करायची याचे व्हिडिओ सेपरेट बनवलेले आहेत, सेपरेट व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता ते. त्यानंतर इंटरव्ह्यू क्वेश्चनचा प्रश्न आहे की जिथं तुम्हाला हमखास खात्रीशीर मार्क पडणारे, पैकीच्या पैकी नाही पडू द्यात, परंतु त्याच्यातले समजा चार मार्काचा प्रश्न आहे, दोन जरी मार्क मिळाले तरी तो आपल्यासाठी खूप आहे. मग असं काहीतरी या विषयामधलं शोधा की जे तुम्हाला सोपं जाणार आहे आणि त्याच्यात काय करायचं ते समजून घ्या आणि त्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करा. इंटरनल आत्ता वर्षभरामध्ये जर जे विद्यार्थी अभ्यास करणार आहेत त्यांनी जर ह्या गोष्टी समजून घेतल्या, एका एका परीक्षेला दोन दोन परीक्षेला ह्याच्यातले एक एक दोन दोन जरी मुद्दे अभ्यासून गेले ते सोडवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल की मला ह्या प्रश्नांना आत्तापर्यंत मार्क मिळत नव्हते पण आत्ता मिळायला लागले, असं होईल ना. तर यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी अभ्यासाव्या लागणार. यानंतर आणखी काही प्रश्न आहेत की जसं व्हर्च्युअल मॅसेजचा प्रश्न आहे, तो देखील चार मार्काचा प्रश्न आहे. याच्यात दोन तीन मार्क तुम्ही आरामशीर सहज सगळेजण मिळू शकतात, कारण याचा फॉर्मॅट ठरलेला आहे, कुठं काय कशा पद्धतीने अपेक्षित आहे त्या पद्धतीने तुम्ही लिहिलं तर नक्की याचे गुण प्रत्येकाला मिळवता येतात. तर हा प्रश्न एक तुम्ही विचारात घ्या, त्याचेही व्हिडिओ आहेत, प्रत्येक मुद्द्यावरती मी व्हिडिओ केलेला आहे, जेवढे मुद्दे तुम्हाला दिसत आहेत ते. त्यानंतर स्पीच रायटिंगचा एक पार्ट आहे. स्पीच रायटिंग कशी करायची, कशा पद्धतीने त्यामध्ये माहिती लिहिली पाहिजे, काही माहिती आपल्याला आधीच पाठ करून जाऊन तिथं लिहिता येईल का, असा काही पार्ट आहे का, हे सगळं सांगितलेलं आहे आपण. तर तो प्रश्न एक तुम्ही व्यवस्थित विचारात घ्या आणि त्याच्यावरती काम करा. याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न आहेत का? हो आहेत, जे सोडवता येण्यासारखे आहेत. एक माइंड मॅपिंगचा प्रश्न आहे, हा पण सोपा प्रश्न आहे. काही माइंड मॅपिंगची उदाहरणं आणि आपण त्याची माहिती घेऊन ठेवली तर बोर्ड परीक्षेला तुम्हाला त्याचा फायदा होईल, त्याच्यातला आला तर फायदा होईल. अदरवाईज दुसरा जरी आला तरी तुम्हाला ती आयडिया आली असेल माइंड मॅपिंग कसं केलं जातं, त्याच्यातून ती आयडिया देखील तुम्ही वापरून कोणत्याही विषयाचं माइंड मॅपिंग करू शकाल. पण प्रश्न आणि त्याच्यात लिहिण्याची माहिती तुम्हाला जर कळत असेल तरच ह्या गोष्टी करू करू शकतात. तुम्ही हे समजूनच नाही घेतलं तर ह्या गोष्टी कळणं तुमच्यासाठी सोपं नाही.
यानंतर आहे अप्रिशिएशन. कवितेंवरती एक अप्रिशिएशनचा प्रश्न असतो आणि हाही प्रश्न सर्वांना सहज सोडवता येण्यासारखा आहे, कारण क्रम आहे याच्यामध्ये आणि त्या क्रमानुसार कविताही आपल्याकडं फार कमी आहेत. त्या प्रत्येक कवितेचं अप्रिशिएशन जर तुम्ही बनवून ठेवलं तर त्याच्यातले बरेचसे मुद्दे कॉमन हा रिपीटली तेच तेच येणार आहे. कुठल्याही पॅरेग्राफ दिला आणि त्याचं अप्रिशिएशन करायला सांगितलं तर तर तो एक प्रश्न तुम्ही पाहून घेऊ शकताय. यानंतर कॉमन एक प्रश्न आहे ग्रामरचा. ग्रामरवरती थोडं फोकस करा, कारण ग्रामर आता तुम्हाला सोडवत बसायचं नाही, पर्यायातून फक्त बरोबर पर्याय निवडायचा आहे. तर तो निवडण्यासाठी देखील थोडेसे रूल पाठ असतील तुमचे बेसिक त्याचे ग्रामरचे, तर बरोबर वाक्य ओळखायला तुम्हाला फार सोपं जाईल. इथेही चांगले मार्क तुम्हाला ग्रामर हा पार्ट मिळवून देऊ शकतो आहे, त्याच्यावरती थोडं फोकस करा. त्यानंतर नॉवेल आहे की जिथं पाठांतर करून तुम्हाला माहिती लिहिण्यासारखी आहे, तर नॉवेलचाही अभ्यास करावा लागेल. एकदम मराठीत व्यवस्थित ते स्टोरी नॉवेलची समजून घ्यायची आणि मग इंग्रजीमध्ये ती लिहिण्याचा प्रयत्न करायचा. शक्य असेल त्या विद्यार्थ्यांसाठी आहे, नसेल तर त्यांनी इतर प्रश्नांकडे अजून फोकस करून त्याच्यातले मार्क वाढावे. पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न असतो की विद्यार्थ्याने त्याचं मत मांडायचं असतं, त्यामुळे विद्यार्थी जे लिहिल ते बरोबर मानून उत्तराला मार्क दिले जातात. पण पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न कोणत्या ठिकाणी येतो, कोणत्या प्रश्नाला पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न म्हणायचा, त्यामधले उत्तरं कशी मांडली पाहिजेत, कशी लिहिली पाहिजेत, एखाद्या घट उतार्यातलीच माहिती घेऊन आपण पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्नाला उत्तर कसं बनवू शकतो हे समजून घ्या आधी, तर तुम्हाला हे विषय सोपा वाटू लागेल. तुम्ही काहीच त्याच्यावरती काम करत नाही आणि मग विषय अवघड होत जातात. आणि शेवटचा एक विषय आहे की जो म्हणजे प्रश्न सोडवत चला, attempt all question. By chance तुम्ही जो पॅरेग्राफमधलं काहीतरी विधान उचललं आणि तिथं लिहिलं, त्याच्यात उत्तराचे काही शब्द दिसत असतील तर दोन मार्काच्या प्रश्नात एखादा मार्क, अर्धा मार्क तुम्हाला शिक्षकांकडून दिला जातो. पण बरेचसे विद्यार्थी की प्रश्नच अटेम्प्ट करत नाही, येतच नाही काहीच, मग कळलं मला कळलं नाही, मला प्रश्न समजला नाही, मला वाचताच येणार नाही, मला अर्थच माहीत नाही होणार, असं म्हणून पूर्ण प्रश्न लिहायचं सोडतात. प्रश्नाचं उत्तरच लिहिलं नाही तर झिरो मार्क तुमचे फिक्स आहे. पण काहीतरी लिहिलं आणि ते बायचान्स बरोबर आलं तर इथं थोडेसे मार्क मिळण्याची संधी असते, शिक्षकाला मार्क द्यायला चान्स असतो. तुम्ही पेपरच लिहित नसाल तर मार्क द्यायला अवघड होऊन जातात. म्हणून सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, जसा सुटेल जसा सोडवता येईल तसं सोडवण्याचा प्रयत्न करा. या अशा गोष्टी फॉलो कर केल्या तरच तुम्हाला इंग्रजी विषयामध्ये मार्क मिळतील आणि इंग्रजी विषय तुमच्यासाठी सोपा होईल.
मित्रांनो, ह्या सर्व गोष्टींचा विचार केल्यावरती आपल्या असं लक्षात येईल की प्रश्नांचे स्वरूप आणि अपेक्षित उत्तरं तुम्हाला समजून घ्यावी लागतील. मी हे प्रश्न का सांगितले, त्याच्यातले तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली की ह्या प्रश्नात कसा विचार करायचा असतो. आता हे जर तुम्ही इथं समजून घेतलं प्रश्नाचं स्वरूप आणि त्याच्यात उत्तर कसं लिहायचं, तर तुम्ही कमीत कमी ते त्या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करा आणि त्या लिहिण्याच्या पद्धतीत तुमचं उत्तर बरोबर येऊन जातं. ठीक आहे, म्हणून पहिलं काम प्रश्नाचं स्वरूप, म्हणून म्हटलं होतं मी प्रश्नपत्रिका समोर घ्या, त्याच्यातले प्रश्न पहा, त्याच्यात उत्तर कसं लिहिलं जातं हे समजून घ्या की तुमचं निम्मा इंग्रजीचं काम झालं. दुसरं आहे, घाबरून जाऊ नका की वाचलेलं मला काहीच कळत नाही, पूर्ण पेपर वेगळा आहे, खूप अवघड पेपर वाटतोय, असं विचार करत बसू नका. घाबरू नका पेपरला आणि विषयाला पण. तुम्ही घाबरल्यामुळे त्याच्याकडं कधीच जात नाही आणि त्याच त्याचा वर्षभर एकदाही अभ्यास करत नाही. असं केल्यावरती तुम्ही पास होणं शक्यच नाही आहे. विषय घाबरून सोडवून देण्यासारखा नाही आहे, तो समजून घेऊन लिहिण्यासारखा विषय असतो, तर त्याकडे आपल्याला भर द्यावा लागेल. त्यानंतर घाई करू नका. बरेचसे विद्यार्थी खूप घाई करतात, प्रश्न व्यवस्थित समजून न घेताच सोडवायला सुरुवात करतात. काहीतरी इंग्रजीतला एखादा शब्द कळतो आणि त्याच्यावरतीच तुम्ही अर्थ लावता काहीतरी आणि सोडवायला सुरुवात करता. तर घाई करू नका, एक प्रश्न दोन तीन वेळा वाचा. काही वाचन करत असताना आपले थिंकिंग होतं माइंडमध्ये आणि प्रॉपर अर्थ पण त्याच्यातून तुमच्या स लक्षात येऊ शकतो आणि लक्षात येत असतो. त्यामुळे घाई करू नका, व्यवस्थित नॉर्मली शांतपणे आपला प्रश्न वाचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करा. तेच मी सांगितलं की घाई करू नका, वाचन करा, एक दोन तीन वेळा वाचा तर प्रश्न प्रश्न व्यवस्थित आणि मग त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करा. एक दोन तीन वेळा वाचल्यावरती तुम्हाला थोडासा अंदाज त्याचा येऊन जाईल. त्यामुळे वाचन फार महत्त्वाचं आहे, त्याचं समजून घेण्याचा प्रयत्न करा. एक दोन शब्दांवरून पण अख्खा प्रश्न काय असू शकतो हे तुम्हाला जर समजून घेता आलं तर तो प्रश्न लवकर समजून तुम्हाला उत्तर पण शोधता येत असतं. तर समजून घेण्याचा प्रयत्न हा तुमच्याकडं असला पाहिजे. त्यानंतर सर्व प्रश्न सोडवा. आत्ताच मी सांगितलं की प्रश्न लिहिलाच नाही किंवा लिहायचंच नाही, मला येतच नाही, काहीच माहीत नाही असं करून सोडून दिला तर मार्क मिळणार नाही तुम्हाला ह्या विषयामध्ये. प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. शिक्षकालाही वाटलं पाहिजे की तुम्ही प्रयत्न केलाय, तर अर्धा मार्क जरी दिला तरी अर्धा अर्धा करत बरेचसे मार्क तुमचे प्रश्नपत्रिकेमध्ये मिळत आहेत. आणि शेवटचं आहे की आज आणि उद्या किंवा जे विद्यार्थी परीक्षेच्या आधी असतील जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, आज मिळालं तर आज, उद्या मिळालं तर उद्या, सकाळी मिळालं सकाळी, दुपारी मिळालं तर दुपारी, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हे प्रश्न रिपीट रिपीट पुन्हा पुन्हा समजून घेऊन, वाचून, त्याची काही वेगळी उदाहरणं घेऊन तो प्रश्न पुन्हा पुन्हा समजून घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे प्रत्येक प्रकरणामध्ये तुम्हाला असे प्रश्न मिळतील, तर मग ह्या प्रकरणातलं मी सोडवण्याचा प्रयत्न करतो, त्या प्रकरणातलं मी पुन्हा एकदा सोडवण्याचा प्रयत्न करतो, नवीन एखाद्या प्रश्नपत्रिकेतला मी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. हे जर तुम्ही वर्षभर करत राहिलात तर तुम्हाला सवय लागेल तो प्रश्न सोडवण्याची, तो प्रश्न समजून घेण्याची, त्याचा एक थीम समजून घेण्याची आणि त्या थीमनुसार उत्तर लिहिण्याची. तर जेवढं शक्य असेल तेवढा वेळ तुम्हाला त्या प्रश्नांसाठी द्यायचा आहे आणि जास्त रिपिटेशन, पुन्हा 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 तो प्रश्न अभ्यासत जायचा, तर तुम्ही वर्षभर ह्या प्रश्नांची तुमची तयारी होईल, सराव होईल आणि परीक्षेत तो प्रश्न आला की तुम्ही सहज सोडू शकणार. त्यामुळेच तुम्हाला तो प्रश्न नवीन वाटणार नाही, तुम्ही घाबरणार नाही, तुम्ही काहीतरी त्या प्रश्नात लिहिण्याचा नक्की प्रयत्न कराल. त्यासाठी प्रॅक्टिस महत्त्वाची, प्रॅक्टिस can man perfect म्हटलं जातं ना, ते त्याच्यासाठीच आहे, सतत प्रयत्न करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, असे एक काही महत्त्वाचे टिप्स आहेत किंवा त्याला मी गोल्डन टिप्स म्हटलं होतं इंग्रजीच्या. हे काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला फॉलो करायच्या वर्षभर या विषयासाठी, तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा बोर्ड परीक्षेमध्ये आणि वर्षभर येणाऱ्या परीक्षेमध्ये पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी वाटत असेल कमेंटमध्ये जरूर लिहा. काही प्रश्न असतील विषयाच्या संदर्भातले जरूर कमेंटमध्ये विचार करा. आपण येणाऱ्या काही दिवसांमध्ये नक्कीच ह्या विषयाची जेव्हा तयारीला सुरुवात करू त्यावेळेस त्या प्रश्नांचं तुमचं सोल्युशन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला जाईल. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.